अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर आपल्या सन्माननीय सदस्य अंबादास दानवे साहेबांनी मागेल त्याला सौर कृषी पंप ह्या योजनेबद्दल सुद्धा या ठिकाणी बोललेले आहेत. पण की तीन पॉईंट चौतीस लक्ष अर्ज प्रलंबित आहेत. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये देशात एकूण चार लाख छप्पन हजार तीनशे बेचाळीस सौर पंप स्थापित करण्यात आलेत आणि महाराष्ट्र राज्यात एकट्या महाराष्ट्र राज्यात आपल्या दोन लाख शहाऐंशी हजार पाचशे एकोणसाठ एवढे पंप स्थापित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे जसे जसे लोकांनी मागेल त्याला सौर पंप अशा आपल्या दहा लाखाचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि आतापर्यंत चार लाख सत्तर हजार तीनशे सत्याहत्तर एवढे कृषी पंप स्थापित करण्यात आलेले आहे. जसजसं लोकांची मागणी येईल तशा पद्धतीने ठराविक वेळेमध्ये हे सौर पंप लावून देण्याच्या कारवाया सुरू आहेत. त्यामध्ये काही लोकांच्या तक्रारी आल्या असं सांगितलं तर सौर कृषी पंप बसविणाऱ्या ठेकेदाराने मजूर, सिमेंट, बांधकाम साहित्य आणण्यासाठी व सामान वाहतुकीसाठी खर्च मागितल्याचे आढळून आल्यास किंवा आपल्याकडे तक्रार आल्यास त्या तक्रारीचं निवारण करण्यात आलेलं आहे आणि तक्रारीवर कारवाईसुद्धा क केण्यात करण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी हा उद्देश आपल्या सरकारचा आहे, म्हणून मुख्यमंत्री कृषी सौर वाहिनी योजना दोन ही आपण कार्यान्वित केलेली आहे आणि त्या दृष्टीने आज शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळते आणि ही योजना पूर्ण झाल्यानंतर पूर्ण क्षमतेने शेतकऱ्यांना या ठिकाणी दिवसा वीज मिळणार आहे. आपण सोळा हजार मेगावॅट सौर ऊर्जेवर ऊर्जेची निर्मिती करतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना विनामूल्य चांगल्या दाबाने वीज मिळणार आहे. त्यामुळे अशा पाणी पुरवठा आणि ऊर्जा ह्या विभागाच्या ज्या काही सन्माननीय सदस्यांनी सूचना दिलेल्या आहेत, काही मागण्या केलेल्या आहेत, त्यावर सरकार गांभीर्याने बघत आहे आणि या सगळ्या आपल्या शेतकऱ्यांना चांगली वीज मिळावी आणि घरोघरी नळाने पाणी पोहोचावं यासाठी सरकार या सगळ्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी कटिबद्ध आहे. तशा पद्धतीने काम चालू आहे. अध्यक्ष सभापती महोदय.